लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच देशात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. या अंतर्गत अमरावती जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. आगामी निवडणुकांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासह स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बैठकांच्या फेऱ्या सुरू झाल्या आहे. मतदारांवर प्रभाव पडेल अशी कोणतीही कृती आचारसंहितेचा अंमल सुरू असताना करता येत नाही. त्यामुळे महापालिका क्षेत्रात चौका चौकात लावण्यात आलेले राजकीय पक्षांचे झेंडे, बॅनर, पोस्टर काढण्याची लगबग प्रशासनात सुरू आहे. जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी मतदान तर चार एप्रिलला मतमोजणी होणार आहे. आयोगाच्या सूचनेनुसार आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी मतमोजणीपश्चात निकाल जाहीर करेपर्यंत राहणार आहे. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ कटियार यांनी शनिवारी सर्व शासकीय विभाग प्रमुखांची बैठक घेऊन सूचना केल्या. यामध्ये तीन टप्प्यात म्हणजे चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास आणि बहात्तर तासात करावयाच्या कामांबाबत सूचित करण्यात आलं. त्यानुसार सर्व विभाग प्रमुखांद्वारे आदेशाची अंमलबजावणी सुरू आहे. याशिवाय शनिवारीच सर्व राजकीय पक्ष प्रतिनिधींची बैठक होऊन आचारसंहितेमध्ये काय करावे याची सविस्तर माहिती देण्यात आली.
पहिले वापरत, पण आता काय झालं, तो दुसऱ्याला झाला.